तर बाळूमामा म्हणजे साक्षात जगाच्या मालकाचा अवतार आहे. बाळूमामा म्हणजे साधे नाही, बाळूमामा म्हणजे सामान्य व्यक्ती नाहीये. मेलेल्याही माणसाला जिवंत करण्याचं सामर्थ्य हे म्हणजे फक्त आणि फक्त माझ्या बाळूमामांमध्ये आहे. कुणाला केलं जिवंत? बाळूमामांचा मित्र होता गुंडाप्पा, मरण पावला. दोन तीन मित्र त्या ठिकाणी मामांकडे आले आणि मामांना म्हटले, मामा आपला मित्र, तुमचा जिवलग मित्र गुंडाप्पा मरण पावलाय. मामांच्या डोळ्यात पाणी आलं. अरे गुंडाप्पा मला एकट्याला सोडून जाऊ शकत नाही, मला एकट्याला सोडून कस काय केला, तो एकटा जाऊ शकत नाही. मामा त्या ठिकाणी गेले, गुंडाप्पा मरण पावलेले होते. त्या ठिकाणी बघितलं, सर्व लोक जमा झाले होते. मागं सरकवलं लोकांना, लोकांनी टिंगल चालू केली. महाराज लोक म्हणायला लागले, अरे हा धनगराचा बाळू आलाय, याला काय होणार आहे? तेवढ्यात बाळूमामा पुढे गेले. गुंडाप्पाचा आपला डावा पाय वरती केला आणि डाव्या पायाचा अंगठा त्या गुंडाप्पाच्या कपाळावरती टेकवला आणि आकाशाकडे पाहिलं. जगाच्या मालकाला विनंती केली, भगवंताला विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन जगाच्या मालकालाही बाळूमामांची विनंती ऐकावी लागली. गुंडाप्पाला जीवन दान दिलं. कुणी दिलं? बाळूमामांनी दिलं. कोण होते? त्यांचे मित्र होते. मैत्री असावी कशी? मेलेल्या माणसाला जिवंत करण्याचं सामर्थ्य हे बाळूमामांमध्ये आहे. म्हणून मैत्री कशी असावी? बाळूमामा आणि गुंडाप्पा सारखी. कसे होते? मेलेल्या मित्राला जिवंत केलं. असा मित्र असावा की दुःखाच्या प्रसंगी, दुःखाच्या वेळी, अंत काळेच्या वेळी जो आपल्या जीवाला जीव देऊन आरशासारखा आपल्या सोबत पाठीमागा राहील किंवा आरसा बनून आपल्या सोबत राहील, सावली बनून आपल्या सोबत राहील, असा मित्र असावा. कसा असावा मित्र? बाळूमामांसारखा असावा. दुःखाला उंबऱ्यासारखा आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा, आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा, आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा, आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा, आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा, आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा, आत्मपुरचा बाळूमामा गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनाभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही भक्ता कर करुणा कर, भक्ता कर कृपा कर, आरशासारखा आदमापूरचा बाळू मामा द्वारका सारखा, आदमापूरचा बाळू मामा द्वारका सारखा. आदमापूरचा बाळू मामा द्वारका सारखा, आदमापूरचा बाळू मामा द्वारका सारखा.